उमरगा. एका बाजूला अमाप वृक्षतोडीमुळे निसर्गाचे संतुलन बिघडून पर्यावरणाचा ऱ्हास होण्याच्या मार्गावर असतानाच उमरगा येथील निसर्गप्रेमी ग्रुपच्या वतीने वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाची चळवळ हाती घेतली आहे. निसर्गप्रेमी ग्रुपच्या वतीने हाती घेण्यात आलेल्या ग्रीन उमरगा या उपक्रमाला वृक्षप्रेमी नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. वृक्षतोडीच्या प्रमाणात कमालीची वाढ झाली आहे. वाढत्या वृक्षतोडीमुळे मोठ्या शहरामध्ये प्राणवायूचा तुटवडा भासू लागला आहे. पावसाच्या प्रमाणातही कमालीची घट होत आहे. उन्हाळ्यात निर्माण होणाऱ्या पाणी टंचाईमुळे वन्य प्राण्यांच्या संख्येत कमालीची घट होत आहे. सर्वत्र सिमेंट इमारतीची बांधकामे दिवसेंदिवस वाढू लागली आहेत. निसर्गातील पशुपक्ष्यांना जगणे कठीण झाले आहे. सर्वच सजीवांना मोकळा श्वास घेणे कठीण झाले आहे. प्रदूषणाच्या प्रमाणात कमालीची वाढ होत आहे. निसर्ग सौंदर्य अबाधित राहावे, पक्ष्यांना व प्राण्यांना जगण्याचा मुक्त आनंद घेता यावा यासाठी उमरगा येथील निसर्गप्रेमी मंडळींनी पुढाकार घेतला आहे. शहरातील खुल्या जागेवर स्वखर्चातून झाडे आम्ही लावणार, झाडे आम्ही जगविणार ही संकल्पना घेऊन निसर्गप्रेमी ग्रुपने ग्रीन उमरगा करण्याचा निर्धार केला आहे. या कार्यासाठी या मंडळातील सदस्यांनी आपला दैनंदिन जीवनातील 2 तासाचा वेळ वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाकरिता निश्चित केला आहे. बसस्थानक, साईधाम, साईनगर रस्ता दुभाजक, शहरातील विविध ठिकाणातील खुल्या जागा या ठिकाणी गेल्या 2 महिन्यांच्या कालावधी दरम्यान स्वखर्चातून 5000 झाडांची लागवड करून या झाडांचे संवर्धन केले जात आहे. वड, पिंपळ, कडुनिंब, कांचन, करंज, जांभूळ, आंबा, सीताफळ, नारळ, चिकू या विविध झाडांचा समावेश आहे. सचिन माशाळकर, डॉक्टर लक्ष्मण सातपुते, ॲडव्होकेट वैभव जाधव, महेश कवठे, राहुल पोद्दार, रवी अंकलकोटे, संदीप पांचाळ, राहुल शिंदे, आनंद मोरेसह निसर्गप्रेमी ग्रुपच्या सदस्यांनी आपला सहभाग नोंदविला आहे. वृक्ष लागवड व वृक्ष संवर्धनाचा उपक्रम हाती घेऊन ग्रीन उमरगा करण्याचा निर्धार केलेल्या या सर्वच निसर्गप्रेमींचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. आपल्या गाव परिसरात झाडे लावण्यासाठी नागरिकांची मोठी मागणी वाढली आहे. मारुती कदम, उमरगा, धाराशिव.
निसर्गप्रेमी ग्रुपतर्फे आम्ही 1000 झाडं लावण्याची संकल्पना केलेली आहे. उमरगा नगरीमध्ये डिवायडरमध्ये म्हणा किंवा ओपन स्पेस किंवा जिथे आम्हाला जागा भेटेल तिथं आम्ही जवळपास 1000 झाडं लावण्याचा उपक्रम आहे आमचा. आणि झाडं लावणेच नाही तर त्याबरोबर आम्ही झाडाचं संगोपन करणे किंवा झाडाला पाणी घालणे, त्याची देखभाल पण करण्याची आमची मनसा आहे.
मी रविकिरण अंकलकोटे, निसर्ग ग्रुप उमरगा, निसर्गप्रेमी ग्रुप उमरगा याच्या वतीनं आम्ही एकादशीच्या शुभ मुहूर्तावरती जे आहेत ना, आम्ही आज जवळपास 15 झाडे लावलेली आहेत. आणि आमचा उद्देश असंच झाडे लावायचं आहे, जिथं जिथं आम्हाला जे आहेत ना मोकळी जागा मिळेल, जिथं जे आहेत ना ओपन स्पेस भेटेल आम्हाला, मंदिराची असू, सोसायटीची जागा असू किंवा रोडच्या डिवायडरमधली, रोडच्या साईडची जागा जिथं असेल आम्ही तिथं प्लांटेशन करणार आहे.
तर काय उद्देश आहे तुमचा? हा उपक्रम कशासाठी तुम्ही हाती घेतला आहे?
उपक्रम आजकाल जे आहेत ना हे सगळे कॉन्क्रीट जंगल होत आहे. तर कॉन्क्रीट जंगलसोबत जे आहेत ना आपले हे झाडांचं पण जंगल आम्हाला तयार करायचं आहे. त्याच्यावरून जे आहेत ना आम्हाला म्हणजे पर्यावरणाला जे आहेत ना आपल्याला हे सोयीस्कर होईल सगळ्या गोष्टी. आणखीन नाही काय काय
त्याचं वायर वायरलेस आहे.
या निसर्गप्रेमी युवा ग्रुपचं खरंच कौतुक करावं वाटतं. जसं एक नागरिक म्हणून मला या ग्रुपचा खूपच अभिमान वाटतो. आम्ही गेल्या 2 महिन्यापासून यांचा संकल्प बघतोय, यांचा श्रम बघतोय, यांची मेहनत बघतोय. सकाळी उठल्यापासून सुट्टीचा दिवस असो किंवा कार्यालयीन दिवस असो, या ग्रुपनं एक प्रकारचा एक संकल्पच घेतलेला आहे. या उमरगा नगरीमध्ये ज्या ठिकाणी ओपन स्पेस असेल, मंदिराच्या जागा असतील किंवा इतर रोडचे डिवायडर असतील, या ठिकाणी यांनी जवळपास 2-1 हजार आजपर्यंत झाडांचं त्यांनी लागवड केलेली आहे. आणि विशेषतः आपल्या भारतामध्ये फक्त लागवड करण्याचा संकल्प घेतला जातो, परंतु त्याचं संगोपन करण्याचा कोणीच माणूस धरत नाही. परंतु या ग्रुपनं लागवडाच्या बरोबरच संगोपनाचा सुद्धा यांनी एक ध्येय बाळगलेला आहे. या ग्रुपचं मला कौतुक करावं वाटतंय. ज्या पद्धतीनं भारतामध्ये आज मानसी फक्त 28 झाडं आहेत आणि अमेरिकेसारख्या प्रगत देशामध्ये मानसी जवळपास 2800 झाडं आहेत. म्हणजे आपण जगाच्या तुलनेनं भरपूर मागे आहोत. म्हणजेच निसर्गाचं संगोपन असेल, पशुपक्ष्याचं संवर्धन असेल किंवा आता भावी आयुष्यामध्ये जी ऑक्सिजनची कमतरता आहे ती भरून ती उणीव काढण्याचा जो संकल्प असेल, तर या ग्रुपनं खरंच एक खारीचा वाटा उचललेला आहे. या जगाच्या पर्यावरणामध्ये एक महत्त्वाचा वाटा उचलून या पर्यावरणाचं रक्षण करावं असाच या निसर्गप्रेमी ग्रुपचा संकल्प आहे. आणि मी नागरिक म्हणून या पूर्ण ग्रुपला सर्व उमरगावासियातर्फे हार्दिक आणि हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांचा मनोदय यशस्वी हो असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.